नमस्कार, Rp Recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आगरी कोळी लग्नांमध्ये आवर्जून बनवली जाणारी रेसिपी म्हणजेच ही कांद्यावरची मिरची. तर खूप दिवस झाले एका ताईंची कमेंट होती की ताई कांद्यावरची मिरची कशी बनवतात, ही फुल व्हिडिओ फुल रेसिपी तुम्ही नक्की दाखवा. तर आज आपण ही कांद्यावरची मिरची ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आगरी कोळी लग्नांमध्ये कांद्यावरची मिरची कशी बनवली जाते ही रेसिपी आपण पाहूयात. इथे आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला अशा प्रकारे मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, ह्या कमी तिखट आणि दुसऱ्या जाड सालीच्या असतात, त्या तिखट असतात. आपल्याला त्या मिरच्या न घेता आपल्याला ह्या पातळ सालीच्या ज्या असतात ना मिरच्या त्या घ्यायच्यात, कमी तिखटवाल्या. तर इथे आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून त्यांचे देठ काढून सुद्धा घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्या मिरच्यांचे ना मधून दोन काप करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे त्यांना आपल्याला दोन भागामध्ये चिरून घ्यायचे आहेत. इथे ही आपण मिरची घेतलेली आहे, त्याला आपण असं मधून कट करून घेणार आहोत आणि त्या कट केलेल्या भागाचे आपल्याला असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारेच आपल्याला सर्व मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत, कारण या मिरच्यांमध्ये बी सुद्धा कमी असतो आणि तिखटसुद्धा अजिबात लागत नाही. आमच्याकडे लग्न कार्यामध्ये जर गोडाचं जेवण असेल ना, डाळ भात, तर त्याच्यासोबत ही मिरची बनवलीच जाते. सर्व मिरच्या आपण अशाच चिरून घेणार आहोत. तुम्हाला जर हवा असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे डायरेक्ट त्याचे दोन भाग केलेत तरी सुद्धा चालेल. इथे आपण आता सर्व मिरच्या दोन भागांमध्ये चिरून घेऊयात पटापट. इथे आपल्या आता सर्व मिरच्या मधून चिरून झालेल्या आहेत. आपल्याला अशा प्रकारे सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या. त्या पहा, इथे आपण आता सर्वच मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत मधून. इथे आपण ही कढई तापण्यासाठी ठेवली होती आणि इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपण दोन चमचे तेल घेणार आहोत. हे इथे आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे हिंग. हिंग चांगलं फुललं की त्यात आपल्याला घ्यायचं आहे जिरा. जिऱ्यासोबतच राईसुद्धा घ्यायची आपल्याला. जी जिरा आणि राई चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला घ्यायचा बारीक चिरलेला कांदा. जेव्हा आपण कांदा घेतो ना मिरचीसाठी, तेव्हा कांदा आपल्याला अशा प्रकारे पूर्णपणे उभा चिरून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपण सर्व कांदा उभा चिरूनच घेतलेला आहे. आता आपण कांदा सुद्धा मस्तपैकी तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपला कांदा सुद्धा मस्तपैकी तेलामध्ये मिक्स करून झालेला आहे. आपल्याला गॅस स्लो ठेवूनच कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. आपला कांदा पटकन शिजावा आणि खाली करपू नये म्हणून त्यामध्ये आपण घेणार आहोत मीठ. जेव्हा कांदा आपल्याला चांगला शिजवायचा असतो ना आणि जास्त असतो ना कांदा, तेव्हा त्यामध्ये अर्धा चमचा तरी मीठ घ्या, म्हणजे आपला कांदा पटकन शिजतो सुद्धा आणि खाली करपत सुद्धा नाही.
कांदा आपल्याला मध्ये मध्ये अलटीपलटी करून घ्यायचा आहे. कांद्यावरची मिरची बनवताना त्यामध्ये राई आणि जिरं आवर्जून टाका, कारण राई आणि जिऱ्याच्या फोडणीमुळे खूप चांगली चव येते. इथे आपला आता कांदा सुद्धा चांगला शिजलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला आता कांदा तर शिजलेला आहे, यामध्ये आपण आता हळद घेणार आहोत. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. हळद सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हळद आपली कांद्यामध्ये हळद आपली कांद्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून झालेली आहे. आता आपण बारीक चिरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या घेणार आहोत. ह्या आपण मिरच्या मस्तपैकी चिरून घेतलेल्या आहेत, त्या ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता मिरच्यासुद्धा मिक्स करून घेतलेल्या आहेत कांद्यामध्ये. आता आपण ह्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण मिरची चांगली वाफेवर शिजवून घेऊया. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. झाकण तर आपण काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असा सुगंध दरवळलेला आहे, कारण इथे आपली आता मिरचीसुद्धा कांद्यासोबतच मस्तपैकी अशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण आता धणेपूड आणि चवीपुरतं मीठ घेऊयात. इथे आपण घेतलेले आहे पाव चमचा धणेपूड आणि सोबतच घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. आपण कांदा शिजवताना मीठ घेतलेलं, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण आपण कमी घेतलेलं आहे. आता मीठ आणि धणेपूड आपण एकत्रित मिक्स करून घेऊयात. इथे आपण मीठ आणि धणेपूड तर मिरचीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. कांद्यावरची मिरची बनवताना त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे खिचलेलं खोबरं. इथे आपल्याला खोबरं घेताना ओलं घ्यायचं आहे, म्हणजे जो आपण ओलं खोबरं असतो ना तसं घ्यायचं, सुकलेलं खोबरं घ्यायचं नाही, कारण ओल्या खोबऱ्यामुळे खूप चांगली अशी चव लागते. मिरची जर तिखट असेल ना तर मिरचीसुद्धा गोड लागते, कारण आपण इथे कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे. पण आता खोबरंसुद्धा चांगलं यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता खोबरं तर मिरचीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, यामध्ये आपण आता लिंबसुद्धा पिळून घेऊयात. आपण इथे अर्धा लिंब घेतलेला आहे. लिंब आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण लिंबामुळे थोडा आंबट गोडपणा येतो, त्यामुळे आपण मिरचीमध्ये अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे. तुम्ही दोन ते तीन चमचे लिंबाचा रस घ्या यामध्ये, कारण लिंबाचा जर रस असेल ना मिरचीमध्ये तर आंबट गोडपणा येतो आणि मिरची अजून चविष्ट होते. त्यामुळे इथे आपण आता लिंब तर पिळून घेतलेला आहे, यावरती आपण अजून एक ते दोन मिनटं झाकण ठेवून घेऊयात. आपण ह्यावर आता परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे.
इथे आपले आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. इथे मस्तपैकी आपली कांद्यावरची मिरची तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घ्या, नाही घेतली तरीसुद्धा चालेल, पण कोथिंबीरमुळे अजून थोडा सुगंध वाढतो, त्यामुळे आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपली इथे मस्तपैकी अशी आगरी कोळी लग्नांमध्ये बनवली जाणारी कांद्यावरची मिरची तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.